रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी रायगड जिंकला आणि त्याची डागडुजी करत 1674 साली स्वराज्याची राजधानी म्हणून रायगडला रयतेसमोर उभं केलं. याच किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला होता. ज्या राजाने या राजधानीतून जनतेच्या हिताचं राजकारण केलं तीच शिवरायांची राजधानी आज महाराष्ट्रातील महत्त्वाच्या लोकसभा मतदारसंघात गणली जाते. येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये रायगड मतदारसंघावर कोण वर्चस्व प्राप्त करणार, मतदार कोणाला कौल देणार हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यापूर्वी बॅरिस्टर अंतुले यांच्या तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात इथली अनेक तालुके गावं होती. त्यामुळे गेल्या काही वर्षांमधील अनेक राजकीय घडामोडींनंतर रायगड जिल्हा व तेथील मतदारांवरही मोठा परिणाम झाला आहे. अनेक गणितं बदलली गेली आहेत. आता यावेळच्या लढतीमध्ये अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे प्रभावी ठरतात की आपली खासदारकी परत मिळवण्यासाठी शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचे anantgeete यशस्वी ठरतात याकडे रायगडच्या मतदारांचे लक्ष लागून आहे. रायगड जिल्हा सध्या मावळ आणि रायगड अशा दोन मतदारसंघात विभागला गेला आहे. त्यामुळे एकेकाळची छत्रपती शिवरायांची राजधानी राहिलेल्या रायगड जिल्ह्याचा लोकसभा निवडणुकीत कसा प्रभाव पडणार याबाबतची माहिती आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग आज लोकसभा 2024च्या पार्श्वभूमीवर रायगड लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवश्री आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, 2008 साली कुलाबा लोकसभा मतदारसंघातून रायगड हा मतदारसंघ वेगळा करण्यात आला आणि 2009 साली रायगडमध्ये पहिली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक पार पडली. रायगड लोकसभेच्या जागेवर 2009 मध्ये झालेल्या पहिल्या निवडणुकीत शिवसेना आणि congress यांच्यात मुख्य लढत झाली होती. या जागेवरून काँग्रेसनं AR Antule तर शिवसेनेनं anantgeete यांना उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत anantgeete यांना या लोकसभेतील पहिले खासदार होण्याचा बहुमान मिळाला. 2014च्या निवडणुकीतही शिवसेनेनं anantgeete यांना तिकीट देऊन पुन्हा विजयाची पुनरावृत्ती केली. परंतु anantgeete यांचा अगदी तोंडापर्यंत आलेला पराभव ऐनवेळी विजयात रूपांतरित झाला होता. कारण congress राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांनी अगदी तगडी फाईट गीतेंना दिली होती. त्यावेळेस अवघ्या 2000 मतांनी तटकरेंना पराभव स्वीकारावा लागला होता. मात्र 2019च्या निवडणुकीत त्यांनी ही कमी भरून काढली आणि मोदी लाटेत शिवसेनेच्या अनंत गीतेंना आपली खुर्ची सोडण्यास भाग पाडले. म्हणजेच काय तर या मतदारसंघाच्या निर्मितीपासून इथे अंतुलेंचा प्रभाव अपवाद धरला तर anantgeete विरुद्ध सुनील तटकरे असंच राजकारण रंगत आलेलं आहे.
लोकसभा निवडणूक 2024ची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. यावर्षीही रायगड लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांचा राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या उबाठा गटात तुल्यबळ लढत होणार आहे. रायगड लोकसभा मतदारसंघात आतापर्यंत शिवसेनेचं वर्चस्व राहिलं आहे. त्यानंतर 2019 मध्ये सुनील तटकरे यांनी anantgeete यांचा पराभव करत विजय संपादन केला आहे. त्यामुळं महायुतीचे उमेदवार म्हणून सुनील तटकरे हे विजयाचे प्रबळ दावेदार असल्याचा दावा महायुतीकडून करण्यात येत आहे. सुनील तटकरे यांनी या अगोदर राज्य मंत्रिमंडळात काम केलं आहे, तर दुसरीकडे शिवसेना उबाठा गटानं anantgeete यांना उमेदवारी जाहीर केली आहे. anantgeete यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात ऊर्जा मंत्री म्हणूनही कार्य केलं आहे. त्यामुळं anantgeete यांचा विजय निश्चित होईल असा दावा उबाठाकडून करण्यात येत आहे. रायगड हा मतदारसंघ मावळपासून ते गुहागरपर्यंत पसरलेला आहे. रायगड मतदारसंघात रायगड जिल्ह्यातील पेण, अलिबाग, श्रीवर्धन आणि महाड या 4 तर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली आणि गुहागर या 2 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या 6 विधानसभा मतदारसंघातून 16,53,935 मतदारसंख्या असून यामध्ये 8,13,515 पुरुष मतदार तर 8,40,416 महिला मतदारांचा समावेश आहे. आता या 6ही विधानसभेकडे बघितलं तर यापैकी 3 मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार आहेत, तर ठाकरे गट आणि भाजप तसेच राष्ट्रवादीचा एक एक आमदार आहे. त्यामुळे इथं महायुतीची ताकद जास्त असल्याचं दिसून येतं. पण ही ताकद एकट्या शिवसेनेची होती, मात्र ती विभागल्या गेल्यामुळे आता ठाकरे गटाच्या उमेदवाराला इथं पहिल्यांदाच विजयासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. कुणबी मतदारसंख्या लक्षणीय असलेल्या या मतदारसंघात anantgeete हे कुणबी समाजातून येत असल्यानं त्यांच्या मागे बराचसा कुणबी समाज उभा राहताना दिसून आलाय. मात्र सुनील तटकरे यांच्या मागेही कुणबी समाज मोठ्या संख्येनं दिसतो. तर इथे मुस्लिम समाजाचंही मतदान लक्षणीय आहे, जो मागच्या कित्येक काळापासून सुनील तटकरेंसोबत आहे. 1952 साली कुलाबा असा मतदारसंघ असताना डॉक्टर CD Deshmukh हे इथून खासदार म्हणून निवडून गेले होते. गरिबांचे, कष्टकऱ्यांचे नेते म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं जातं. पुढे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलं ते बॅरिस्टर AR अंतुलेही इथून खासदार झाले होते. बॅरिस्टर अंतुलेंनीच पुढं कुलाबा जिल्ह्याचं नाव रायगड केलं. आता रायगड लोकसभा हे नाव झाले आहे. तेव्हा तिथले पहिले खासदार हे anantgeete असले तरी तत्पूर्वी 1999 आणि 2004 साली सुद्धा तेच खासदार होते. आता पुन्हा एकदा ते गेलेला गड परत मिळवणार का हे येत्या काळात कळेलच. आता रायगड लोकसभा मतदारसंघाकडे राजकीयदृष्ट्या पाहायचे झाल्यास या मतदारसंघात शिवसेनेचे सर्वात अधिक आमदार होते. मात्र शिवसेनेच्या फुटीनंतर आमदार 2 गटांमध्ये विभागले गेले आहेत. त्यापैकी 3 आमदारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ दिली असून गुहागरचे आमदार भास्कर जाधव हे उद्धव ठाकरेंसोबतच आहेत.
त्यातच शेकापचे माजी आमदार धैर्यशील पाटील यांना पक्षात घेत भाजपनंही या मतदारसंघात आपलं अस्तित्व दाखवून दिलं आहे. आता इथल्या महत्त्वाच्या प्रश्नावर एक नजर टाकल्यास आपल्याला लक्षात येतं की रायगड हा मतदारसंघ मुंबईच्या जवळचा मतदारसंघ आहे, तरी सुद्धा मतदारसंघात रोजगाराचा मोठा प्रश्न कायम आहे. त्यामुळे अनेक गावातील लोक रोजगारासाठी मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी स्थलांतरित होतात. विशेष म्हणजे रायगडमध्ये 3 MIDC असूनही रोजगाराचा प्रश्न गंभीर आहे. तसंच आरोग्य आणि शिक्षणाचा मुद्दा रायगड लोकसभा मतदारसंघात नेहमीच अग्रेसर असतो. रायगडमधील अनेक गावांमध्ये आजही पाणी टंचाई असून रस्त्यांचीही मोठी दुरावस्थाच आहे. विशेष म्हणजे मुंबई गोवा महामार्ग याच जिल्ह्यातून जातो, मात्र या भागात तो रस्ता जीवघेणा झाला आहे. त्यामुळं विकासाच्या मुद्द्यात हा मुद्दा अग्रस्थानी आहे. विशेष म्हणजे या रस्त्यावर रायगडच्या विकासाची भिस्त कायम आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. रायगड जिल्ह्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात आपल्याला शिवरायांचं अस्तित्व जाणवतं, त्यांच्या आठवणी दिसतात. त्यांच्यामुळेच हा जिल्हा निसर्ग वैभवानं, इतिहासाच्या खुणांनी नटलेला आहे. या शिवरायांच्या राजधानीत आता कोण विकासाची तलवार हाती घेऊन राज्याभिषेकास पात्र ठरणार? सुनील तटकरे दुसऱ्यांदा खासदार होणार की anantgeete पुन्हा त्यांची जागा परत मिळवणार, हे रायगडच्या जनतेच्या हातात आहे. तर रायगडचे मतदार आणि संपूर्ण देशाच्या मतदारांनो, शिवरायांच्या भूमीत तुम्हाला कोण प्रतिनिधी हवा आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे. कुठेही जाऊ नका, पाहत रहा आणि सबस्क्राईब करा त्याचं काय महाराष्ट्र.